पुण्यामधील भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. वाहतुकीसाठी हे पूल बंद करण्यात आलेलं आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. धरणामधून 22,880 घनफूट विसर्ग करण्यात येतोय. भिडे पूल पुन्हा पाण्याखाली गेलेला आहे. वाहतूक आता तिथली बंद झालेली आहे. खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग पुन्हा एकदा काल रात्रीपासून सुरू झालेला आहे. काल 11,000 घनफूट विसर्ग होत होता. आता सध्या 22,880 इतका घनफूट विसर्ग होतो आहे. भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पाऊस काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. भिडे पूल पुन्हा पाण्याखाली गेल्याचं समजतंय. सध्या तिथली परिस्थिती काय?
खरं तर Pune शहरापेक्षा पुण्यातील घाटमाथ्यावर जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस मागील काही दिवसांपासून पडतोय आणि याच पावसाचा प्रत्यय आपल्याला खडकवासल्याच्या धरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पातळी वाढत असण्यातून पाहायला मिळतोय. खडकवासला असेल, पानशेत असेल, वरसगाव असेल, टेमघर असेल, ही सगळी जी काही धरण साखळी आहे या धरण साखळीच्या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे घाटमाथ्यावरती पाऊस पडतोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग जो आहे तो Pune शहराकडे या खडकवासला धरणातून केला जातोय.
जी जी
आता सुद्धा जवळपास 22,000 क्युसेक पाणी जे आहे ते 9च्या सुमारास सोडण्यात येणार असल्याची माहिती समजते. पहाटे 5 वाजल्यापासून 18,000 विसर्ग जो आहे तो केला जातोय. त्यामुळे भिडे पूल असेल किंवा अनेक भागामध्ये जे आहे ते अशा प्रकारे पाणी सोडल्यामुळे मोठे संकट ओढवलेलं पाहायला मिळते आणि सध्याच्या घडीला तरी पुण्यातील डेक्कन परिसरामध्ये असणारा बाबा भिडे पूल जो आहे तो पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे नदीपात्रातील दोन्ही रस्ते प्रशासनाने जे आहेत ते सध्याच्या घडीला बंद ठेवलेले आहेत. बाबा भिडे पूल बंद ठेवलेला आहे आणि यामुळेच शहरातील अंतर्गत भागामध्ये जी आहे ती वाहतूक कोंडी पाहायला मिळते.
जी अगदीच अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.